शरद पवार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी बुवासाहेब हुंबरे यांना उमेदवारी देणार. युवा उद्योजक बुवासाहेब हुंबरे यांनी घेतला 29 सप्टेंबर रोजी फलटण येथे महारोजगार मेळावा. जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशी राजकीय समीकरणे संपूर्ण महाराष्ट्रात बदलत असताना दिसून येत आहे. याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेला मतदारसंघ म्हणजे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघावर गेली अनेक वर्ष विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची एक हाती सत्ता राहिलेली आहे. त्यांच्या विरोधात असणारे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे असून त्यांनीही आपला प्रचंड मोठा गट या तालुक्यात निर्माण केलाय. परंतु हे सर्व महायुतीचे शिलेदार असून या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात कायम माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांना सामान्य नागरिक व तळागाळातील कार्यकर्त्यांनी पहिली पसंती वेळोवेळी दिली आहे व याची प्रचिती लोकसभा निवडणुकीदरम्यान दिसूनही आली. गेली अनेक वर्ष सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्याचे काम फलटण तालुक्यातील मुरुम येथील युवा उद्योजक बुवासाहेब हुंबरे यांनी केले. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांद्वारे बुवासाहेब हुंबरे तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेले नेतृत्व समजले जाते. तसेच दस्तूरखुद्द माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांचे खंदे शिलेदार व विश्वासू समर्थक म्हणून हुंबरे यांची ओळख आहे व थेट फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी शरदचंद्रजी पवार गटाकडून उभे राहणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बुवासाहेब हुंबरे यांच्या माध्यमातून युवा उद्योजक व सुशिक्षित लोकप्रतिनिधी विधानसभा मतदारसंघाला मिळू शकतो. याच्याच पार्श्वभूमीवर बुवासाहेब हुंबरे यांनी फलटण येथे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार सुशिक्षित युवकांसाठी महारोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. त्यामुळे बाळासाहेब हुंबरे यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र दिसून येत आहे व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून बुवासाहेब हुंबरे यांना उमेदवारीची शक्यता वर्तवली जाते. त्यांच्या या उमेदवारीमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मुकुंदराज काकडे, वाठार स्टेशन.
नमस्कार, मी बुवासाहेब पंडित हुंबरे, राहणार मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझं प्राथमिक शिक्षण मुरुम या ठिकाणी झालेलं आहे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आणि माध्यमिक शिक्षण हे कारखान्याच्या कंपनीच्या थोडक्यात शाळेमध्ये साखरवडीत झालेलं आहे. त्यानंतर मी कॉलेजला इंजिनिअरिंगला कराड येथे मी माझं कॉलेजमधून मी सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट केलेले आहे.
कॉलेज संपल्यानंतर मी फलटणमध्येच कार्यरत होतो. बहुतेक करून पंचायत समिती या ठिकाणी मी बराच कालावधी घातलेला आहे. परंतु सर्वांप्रमाणेच माझ्या लक्षात असं आलं की रोजगारसाठी बहुतेक बाहेर जावं लागेल. आजची फलटणची परिस्थिती पाहिली, त्यावेळी पण तीच परिस्थिती होती, आत्ताही तीच परिस्थिती आहे. माझ्या माहितीप्रमाणे एका अभ्यासाच्या निष्कर्षाद्वारे आजही तालुक्यातील 70% तरुण हा रोजगारासाठी फलटणमधून बाहेर पडतो, जो पुण्याला जातो, बारामतीला जातो किंवा सातारा किंवा इतर ठिकाणी जात असतो. त्याचप्रमाणे मलाही त्यावेळी रोजगारासाठी पुणे येथे शिफ्ट व्हावं लागलं आणि शिफ्ट होत असताना सध्या मी माझा बिझनेस कन्स्ट्रक्शनचा करतो आहे, त्यामध्ये मी स्थिरस्थावर आहे. परंतु मी एक फलटणकर म्हणून मला इथून स्थलांतरित व्हावं लागलं, ही वेदना माझ्या मनाला अतिशय वेदनादायक होती. आणि आपण संवेदनशील असताना फलटणसाठी काहीतरी करायचं आहे या एका जाणीवेतून मलाही वाटतं की आपण या ठिकाणी उपस्थित राहून फलटणसाठी काहीतरी करावं असं मला नेहमी वाटायचं. ती संधी मी याआधीही प्रयत्न केला होता, परंतु मी आता या ठिकाणी 100% ठरवलेलं आहे की या विधानसभेसाठी मी शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस या गटातून मी उमेदवारी मागितली आहे आणि मी इच्छुक म्हणून तिथं फॉर्म भरलेला आहे. फलटणची झालेली दुरावस्था पाहून गप्प न राहिल्यामुळे मी या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही दुरवस्था दूर करण्यासाठी मतदारसंघातील युवकांच्या भवितव्यासाठी, शेतकऱ्यांच्या बांधावून जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी, दहशतमुक्त फलटणसाठी, कॅनॉलच्या अस्तरीकरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी, तालुक्यातील सहकार वाचवण्यासाठी आणि सहकार वाचवता वाचवता सर्वांना, महिला पुरुषांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, रस्तेची अवस्था झालेली, दुरावस्था झालेली ते खड्डेमुक्त रस्ते करण्यासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी माननीय श्री पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब यांच्या सूचनेनुसार मी या ठिकाणी लोकांच्या समस्या जाणून घेत तालुक्यामध्ये फिरत आहे. तुम्हाला बातमी ती कळलीच असेल. गेल्या खूप कितीतरी दिवसापासून मी समस्या सोडवण्यास पाहण्यासाठी आणि त्या सोडवण्याच्या निराकरणासाठी मी तालुक्यामध्ये दौरे काढलेले आहेत, यापुढे राहील. कोणत्याही परिस्थितीमध्ये खरं पाहिलं तर मी दौरा करत असताना बऱ्याच समस्या मला पाहता आल्या, लोकांशी संवाद साधता आलं, लोकांच्या बांधावर गेलो, लोकांच्या दारापर्यंत गेलो. त्यामध्ये असं जाणवलं की फलटणला खूप मोठ्या कामाची गरज आहे. खरं पाहिलं तर विकासावर मी न बोललेलं बरं. तुम्ही तर सर्वजण जाणताच विकास किती झालेला आहे. बहुतेक मला असं वाटते विकासाचा शुभारंभ मी आमदार झाल्यावरच होईल असं मला वाटतं.
त्यामुळे मी ठरवलं आहे की या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने आणि पवारसाहेबांच्या आशीर्वादाने या निवडणुकीत उतरणार आहे. ह्यासाठी मी आपणास या ठिकाणी बोलवलेलं आहे.
सर, पक्षाच्या वतीनं आपल्याला काही सूचना देण्यात आल्या? आपण पक्षाकडे मागणी केली, त्यानंतर पक्षाच्या वतीनं आपल्याला काही सूचना देण्यात आल्या किंवा पवार साहेबांनी किंवा जे आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक असतील, आपल्या मतदारसंघाचे निरीक्षक असतील, त्यांनी काय आपल्याला सांगितले उमेदवारीबाबत?
मी सुरुवातीलाच सांगितलं की पवारसाहेबांच्या सूचनेनुसारच मी तालुक्यामध्ये घरोघर फिरत आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या विचारून घेत आहे, त्यावर निराकरण करण्यासाठी संपूर्ण अहवाल मी पवारसाहेबांच्या समोर मांडणारच आहे.
पक्षाकडून उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही अपक्ष लढवणार आहात का?
मी तुम्हाला एवढंच सांगतो की 2024 ही विधानसभा मी लढवणार आहे कोणत्याही परिस्थितीत.
विकासाचे काय आराखडा आहे?
विकासाचा आराखडा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की विकासाबद्दल खरं तर न बोललेलं बरं. थोडक्यात मी सांगायचं म्हटलं तर समजा आता सुरवडीला आपली कमिन्स आलेली आहे, एक मोठा उद्योग पवारसाहेबांच्या विचारातून किंवा त्यांच्या सहकार्याने आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठा उद्योग आला. पण तो उद्योग आलेला आता बरेच दिवस झाले ना, बरेच वर्ष झाले. खरं त्यानंतर MIDC वाढली गेली पाहिजे होते, तालुक्यातील भूमिपुत्रांना त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे होता, परंतु तसं दिसत नाही आहे. त्या भूमिपुत्रांसाठी मला लढायचं आहे. अजूनही तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या MIDC खरं गरज आहे, परंतु त्या आलेल्या नाही आहेत. महिंद्राचं काय झालं हे खरं विचार करण्याची गोष्ट आहे. नाईक बोमवाडीमध्ये आपण MIDCचा प्लॅन केला, त्याचं पुढे काय झालं? खरं तर तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत, अतिशय चांगले प्रश्न विचारला तुम्ही विकासाबद्दल. खरं मी तुमचं आभारी आहे की विकासाबद्दल कोणतरी विचारणार आहे या तालुक्यामध्ये. मी तुमचं खरं तर आभार मानतो. नाईक बोमवाडीमध्ये MIDC आली, काय आलं पुढं त्याचं? लोकांना रोजगार कसा मिळणार? आजही लोकांनी बारामतीला, पुण्याला, सातारला जायचं का? ह्या विषयावर कोणी विचारणा केली पाहिजे. मी तर माझं तर असं मत आहे पिसाळ साहेब, माझं असं मत आहे की आता आपण MIDC नाही, फलटणला IT कंपनीची गरज आहे. आज इथल्या कंपनीमध्ये पगार किती मिळतोय गावडे साहेब? 10-12 हजार, 15 हजार. अहो ही फक्त सलाईन आहे तुमच्यासाठी, तुम्ही फक्त जगू शकता, प्रगती करू शकत नाही. तुम्हाला प्रगती करायची असेल तर मोठे मोठे पगार तुम्हाला इथे उपलब्ध झाले पाहिजेत. त्यासाठी मी पवार साहेबांच्याकडे IT कंपनीची मागणी यापूर्वीच केलेली आहे. त्यामुळे आता फलटण हा विकासाच्याही पुढे जाणार आहे, नक्की विकास होणार आहे. साहेबांचं वैयक्तिक लक्ष आहे या ठिकाणी आणि चांगले चांगले मोठे मोठे उद्योग IT कंपनीसारखे आम्ही मागणी केलेली आहे. तुमच्या साथीनं अजून मागणी करू.
आपल्या मतदारसंघात किती गाव आहेत?
गावं किती आहेत यापेक्षा 341 बूथ आहेत हे महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी बूथ लेवलला आम्ही काम करत आहोत. तेथील कमिट्या बनवणे पक्षाच्या माध्यमातून, वैयक्तिक माझे काही संपर्क आहेत या तालुक्यामध्ये. माझंच पूर्ण बालपण गेल्यामुळे माझा मित्रपरिवार खूप मोठा आहे आणि यावेळी समाजाच्या माध्यमातून नक्कीच मला त्यासाठी प्रेरणा, समाजाच्या माध्यमातून मला प्रेरणा मिळालेली आहे आणि मला असं वाटते यावेळी बौद्ध आमदार नक्कीच होईल असं दिसतंय.
तुम्हीच विषय सर काढला म्हणून सांगतो, बौद्ध मेळाव्यात तुम्ही सक्रिय सहभागी होता त्यावेळेस त्यात तर काही भूमिका किंवा उमेदवार कोणी जाहीर केलेला नाही अजून पण. तर तुम्ही पक्षातर्फे बोलताय, मग आता ते बौद्ध मेळाव्याचं आणि तुमचं हे संलग्न का कसं काय?
हां, कसं आहे, मी प्रथम बौद्ध आहे, बरोबर आहे. बौद्ध ही जात मला सवलतीसाठी आहे, परंतु मी बौद्ध आहे म्हणून मला उमेदवारी नको आहे. माझी कॅपॅसिटी, कॅलिबर, माझी क्वालिटी आणि समाज सेवा ह्या माध्यमातून मला पक्षाने उमेदवारी द्यावी ही मी तुमच्यातर्फे मागणी करत आहे.
सर, गत काही दिवसांपूर्वी रामराजे साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, ते राज्यामध्ये गाजलं की जर समजा म्हणजे फलटणला महायुतीचा तिढा सुटला नाही तर तुतारी वाजवायला किती वेळ लागणार? जर समजा ते पवार साहेबांकडे आले तर तुमची भूमिका काय असेल?
मला आनंदच आहे. जर माझा प्रचार करण्यासाठी जर लोक पक्ष देत असतील, मला आनंदच आहे ना.
पवार साहेबांची उमेदवारी, पवार साहेबांच्या पक्षाची उमेदवारी तुम्हालाच मिळणार यावर तुम्ही कन्फर्म आहात?
त्याची काही खूप कारणं आहेत. तुम्ही जर विचार केला तर माझ्याकडं, तुम्हाला तर लक्षात आलंच असेल की माझ्याकडं फलटणसाठी एक मॉडेल आहे, एक व्हिजन आहे. जे तुम्ही आता आहात, तुमचं वय साधारण 30 ते 50च्या दरम्यान आहे. तुम्ही आठवा फलटणमधलं एक नाव असं सांगा की मी फलटणकर म्हणून मला त्याचा अभिमान आहे. असं काय कुठली गोष्ट आहे का की फलटणमध्ये माझे आहे आणि कुठंच काय नाही आहे? आजही आपला इथला युवक रोजगारासाठी बाहेर पडतो, आरोग्यासाठी महिला मुलं सगळी बारामतीला जातात. भूषण वाटण्यासारखं काय आहे? तेच तर निर्माण करायचं आहे आपल्याला, की आपल्याला असं अभिमान वाटला पाहिजे फलटणकर म्हणून, मी फलटणकर म्हणून. मी फलटणचा, माझा फलटणचा जन्म आहे. माझा जन्म होळ मुरुम मल्हारराव होळकरांसारख्या त्यांचा जन्म झालेला त्या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे. मी फलटणकर म्हणून मला अभिमान आहे. म्हणून तर मी ते विचारतो तुम्हाला. उलट तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत की फलटणमध्ये अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला ती भूषणाह वाटते. आज तुम्ही म्हणताल राम मंदिर, राम मंदिर तर 225 वर्षापूर्वी झालेलं आहे. आहे का वेगळं काय इथं? आरोग्यासाठी बाहेर जातोय, रस्त्याला मला वाटतं गटरं नाही आहेत, रस्त्याची दुरवस्था, महिलांना रोज इथं स्वयंरोजगारासाठी काय शेतकऱ्यांचे गट नाही आहेत की शेतकरी गट कुणीतरी स्थापन करावेत, त्यांनी पिकांचं नियोजन करावं, नियोजन करता करता त्यासाठी मार्केट उपलब्ध करून द्यावं. शेतकऱ्यांसाठी लढणारं दिसतंय का कोण? आहेत, असतील, मी असं म्हणत नाही की नसतील, परंतु त्याला प्रभावीपणे काम करायचं असेल, शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारं, यापूर्वी कुठला प्रतिनिधी पाहिला का तुम्ही? आज जो प्रतिनिधी तुमचा आपण निवडून देतो या ठिकाणी मतदारसंघातून, तो कधी बांधावर गेलेला आहे का? नाही ना. आपल्याला कुणाशी हे करायचं नाही आहे, तुलना करायची नाही आहे किंवा काय करायचं नाही, परंतु एक मला या मतदारसंघातून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचं नेतृत्व नाही, शब्द नीट समजून घ्या, नेतृत्व नाही, मला प्रतिनिधित्व करायचं आहे आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी यापुढे पूर्ण वेळ 24 तास कार्यरत राहणार आहे, तशा मला सूचना आहेत.
युवकांसाठी आपलं विजन काय आहे?
युवकांसाठी मी तुम्हाला आधीच सांगितलं की MIDC होत राहणार आहेत.
ना, तुमचं विजन काय आहे? म्हणजे हे तर आता पाठीमागचं झालं, पण तुम्ही काहीतरी विजन ठेवलं असेल ना पुढे?
आमच्या संकल्पना ज्या आहेत इथं कंपन्या आणण्याबरोबरच युवकांना स्वयंरोजगारासाठी आम्ही तयार करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पुरुष बचत गट ही संकल्पना खरं आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत. गावागावामध्ये पुरुष गट करून छोटे छोटे व्यवसाय कसे तयार होतील आणि कमिन्ससारख्या कंपन्यांना कसं खरं तर पूरक व्यवसाय सुरू व्हायला पाहिजे होते, ते होताना दिसत नाही आहेत. त्यामुळे त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. खरं तर खूप प्रश्न आहेत मित्रांनो.
महिलांविषयी काय? महिलांच्या सुरक्षिततेविषयी.
महिलांचं खरं तर माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून खरं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक मोठी चळवळ बचत गटाची निर्माण झाली, परंतु या फलटण तालुक्यामध्ये ते तसं दिसत नाही चळवळ. माझा महिलांसाठी एक तो विषय आहे की प्रत्येक गावागावात एका गावात किमान 10 बचत गट कसे होतील आणि त्या माध्यमातून त्या महिलांना कसं सबल करता येईल आणि स्वयंपूर्ण करता येईल याचा नक्कीच मला माझा विचार आहे.
यापूर्वी फलटणमध्ये शरद पवारांना मानणाऱ्या गटाचीच सत्ता होती आणि तुम्ही म्हणताय की विकास झाला नाही, मग तुम्ही परत आता शरद पवारांकडे ज्या पद्धतीने मागणी करताय की उमेदवारीची, तर कुठल्या प्रकारे विकासाची तुमच्याकडे अपेक्षा, त्यांच्याकडे अपेक्षा आहे?
बरोबर, प्रश्न बरोबर विचारला तुम्ही. खरं तर त्यासाठी जे मी कुणालाही जर नावं ठेवत नाही आहे, पण यापूर्वीचे आमदार जर पाहिले तर त्यांना कुठलीही गोष्ट तुम्हाला विचार करण्याची किंवा कुठलं व्यक्त करण्याची सुद्धा परवानगी नव्हती. मी तेच तुम्हाला सांगतोय, 75 वर्ष झाले स्वातंत्र्याला, तरीही आज आपल्या फलटण तालुक्यातील आमदार स्वतंत्र नाही आहे. त्यांना स्वातंत्र्य करण्याची जबाबदारी या 2024ला करायची आहे.
तुम्ही उमेदवारी जाहीर करताय आता.
मी जाहीर नाही सर. हां.
तुमची इच्छा व्यक्त करा.
हां हां हां
तर त्या अगोदर तुम्ही तुमच्या बौद्ध मेळाव्यातल्या टीमशी बोललाय का किंवा तुम्ही त्यांना विचारलंय का किंवा त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
हां, बरोबर, योग्य प्रश्न विचारला साहेब तुम्ही. एक लक्षात घ्या, मी उमेदवारी जाहीर केलेली नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी उमेदवारी मागितलेली आहे. समाज म्हणून एक माझी भावना आहे की बाबा आम्हाला एक